श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, माझ्या लहान बाळा, तू माझ्यासाठी नेहमी सारखाच राहशील. माझ्या प्रिय मुला, तू लढत राहा, तू हरला नाहीस, तू पुढे जात राहा. आणि तुम्ही अजूनही उभे आहात, कारण मी तुम्हाला जे वचन दिले होते त्यावर तुम्ही विश्वास ठेवण्याचे निवडले आहे. हा विश्वास तुम्हाला विशेष शक्ती देतो की तुम्ही काहीही करू शकत नाही. हे शब्द लक्षात ठेवा. आणि जेव्हा शत्रू तुम्हाला तुमचे स्वप्न सोडून देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा प्रतिकार करत राहा, पण काळजी करू नका, ते काम करणार नाही. तू माझा आहेस आणि मी माझ्या बाजूने मजबूत हाताने तुझे रक्षण करतो आणि माझ्या तेजस्वी तलवारीने तुझे रक्षण करतो. तुझा विजय नेहमी माझ्या शब्दातून होईल. माझ्या शक्तिशाली वचनाच्या आरशात स्वतःला पहा. तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस हे जाणून घे. सर्वात मोठी लढाई ही तुमची स्वतःच्या भावनांची आहे, जी काही वेळ तुम्हाला गोंधळात टाकू शकते आणि तुम्हाला अशा गोष्टींचा विचार करायला लावतात ज्या सत्य नाही. तुमच्या भावनांना मार्गदर्शन करू देऊ नका, कारण तुम्ही पाहिलं असेल असं तुमच्यासोबत कित्येक वेळा झालं असेल. तुम्ही एखाद्या गोष्टीचं उगाच इतकं टेन्शन घेतात की नंतर काही वेळानंतर तुम्हाला स्वतःला वाटते की त्या गोष्टीला काहीच अर्थ नव्हता. तुम्हाला कधी त्रास झाला त्याकडे लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चाला. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्याने पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि स्वतः तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळूवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू द्या. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना स्वामींचा हा शक्तिशाली संदेश शेअर करायला विसरू नका. देव म्हणतो, जिथे माझी इच्छा राज्य करते, वादळे खाली येतात आणि माझा आवाज ऐकून समुद्र शांत होतो. तुम्ही संरक्षण आच्छादनाखाली चालता आणि तुमची शांतता आणि सुरक्षितता इतकी महान आहे की रात्रीचा आवाज तुम्हाला घाबरत नाही.
या जगाच्या गोंधळामुळे तुमचा मार्ग चुकू देऊ नका. माझा हात कधीही सोडू नका किंवा तुमचे लक्ष विचलित करू नका. प्रत्येक दिवस लढत राहण्याची मौल्यवान संधी आहे. भूतकाळातील समस्या, निराशा आणि तक्रारी विसरून जा. त्यांना मनातून काढून टाका. आता माझी निघण्याची वेळ झाली आहे. मी लवकरच परत येईल तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा. चांगले कर्म करत राहा आणि माझे नामस्मरण करत राहा. देव म्हणत आहेत, या वर्षाच्या अखेरीस तुम्ही जे गमावलं आहे त्यापेक्षा जास्त देव तुम्हाला परत करेल. देव तुम्हाला खूप मोठ्या चमत्कारांसाठी तयार करत आहे. तयार असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्या सोबत आहे असे टाईप करा. होय, देव तुलाच म्हणतोय. मला माहीत आहे की तुला मदतीची गरज आहे. मी तुला मदत करीन. मी नेहमीच तुझ्यासाठी येथे आहे. मी कधीही तुझी साथ सोडत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासाठी एक आर्थिक चमत्कार तयार करत आहे. तुम्हाला ते प्राप्त करायचे असल्यास स्वामी आई टाईप करा. तयार व्हा, कारण तुमची इच्छा असलेली प्रत्येक गोष्ट तुमची वास्तविकता बनू शकते आणि तीही तुमच्या विचारांपेक्षा लवकर. लोकांमध्ये सर्वोत्कृष्ट असे डोळे मिळावेत यासाठी नेहमी प्रार्थना करा. वाईटाला माफ करणारे हृदय आणि वाईट विसरणारे मन असा आत्मा जो कधीही देवावरील विश्वास कमावत नाही. तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आला आहात, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या परिस्थितीतून गेला आहात हे महत्त्वाचे नाही. मी तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो. तू माझी मौल्यवान निर्मिती आहेस आणि मला आज तुझ्यासाठी काहीतरी सर्वोत्तम करायचे आहे. मी तुझं रडणं ऐकलं आहे. मी तुझे अश्रू पाहिलेत. आता मला तुमची मदत करू द्या. देवाचे मूल होणे म्हणजे काय ते तुम्हाला मी दाखवतो. जे माझ्याकडे विश्वासाने आणि पश्चातापाने वळतात त्यांच्यापासून मी कधीही दूर जाणार नाही. तर माझ्या मुला, तुझे हृदय आणि तुझे मन उघड आणि माझा आवाज आणि एकत्रितपणे आपण जीवनातील चढ उतारांवर चालू. तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत आणि शहाणे आणि अधिक लवचिक व्हाल. विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. गुरु सांगत आहेत, मला माहीत आहे की तुझ्याबरोबर घडलेली ही गोष्ट कठीण आहे, पण ती शेवट नाही. मी तुम्हाला त्यातून मार्ग काढण्यासाठी आणि नवीन सुरुवात करण्यासाठी शक्ती आता तुला देत आहे.
मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात तुमच्याकडे गोष्टी तशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे गेल्या नाहीत. तसंच मला हे देखील माहिती आहे की सर्व काही कारणास्तव घडते आहे आणि नेहमीच दुसरा अध्याय येत असतो. भक्तांनो, स्वामी महाराज आपल्या जवळच आहेत. भक्तांनी, स्वामींनी भक्तांना कधीही वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तांसोबतच असणार आहेत. मनुष्य स्वभाव ओळखूनच त्यांनी सर्वांना उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपला पाठीराखा आहे, असे स्वामी समर्थांचे बोल आहेत. आपले स्वामी महाराज आपल्या भक्तांना उपदेश असा करतात की फक्त मी स्वतः चालवत आहे. अरे, आपण दोघेही या जन्मातच नाही तर मागच्या किती जन्मांपासून एकत्र आहोत. तुझ्या मागील जन्माचा सगळा लेखाजोखा माझ्या नजरेसमोर आहे. बैलासारखे कष्ट करत व्यवहारात लबाडी करू नकोस. माझे लक्ष सगळे तुझ्यावर आहे. आपल्यापेक्षा कमजोर आणि अपंग लोकांना यथाशक्ती मदत कर. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठेपणाचा, पैशाचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे प्रत्येक भोग आणि त्यांचे भोग भोगल्यानंतर मी तुला नक्कीच जवळ करेल. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडण्यासाठी नाही. तू फक्त मला विसरू नकोस. तुझी प्रत्येक चांगली कर्मे मला समर्पित करीत जा. कर्माची भीती नक्कीच मनात ठेव. तुझ्या मरणानंतर तुझे चांगले कर्म आणि कमवलेले पुण्य बरोबर येणार आहे, याची पदोपदी जाणीव ठेव. देव म्हणतात, मी कधीच आपल्या मुलांना एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, कधीही समजू नका मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना मी कधीही तहान लागू देणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्यांची स्तुती करणे, त्यांचे अनुसरण करणे, देव तुम्हाला तुमच्या सर्व माझ्यापासून वाचवत आहे आणि त्यांना बरे सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. सोबती असो किंवा नसो, तुम्ही कधीही केलेली कुठली गोष्ट असो किंवा नसो, प्रगती असो किंवा काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे.
माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी माझ्यासोबत प्रार्थना करा. आत्मविश्वासाने घोषित करा की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असतो. चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला वाचवेल, तर तुमच्या शत्रूला तुमच्या समोर पांगवेल, त्यांचा नाश करेल. जर एकनिष्ठ असाल तर देव तुमच्यावर अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. या मनुष्य लोकांत सर्वांची निष्काम भावपूर्वक आपल्या कर्तव्याचे तत्परतेने पालन केले पाहिजे, मग तो ज्ञानी असो की अज्ञानी, प्रत्यक्ष भगवंताचा अवतार का असेना, कारण सृष्टीचक्र आपापल्या कर्तव्याचे पालन केल्यानेच चालते. देव म्हणतो, मनुष्याला कर्माचा आरंभ केल्या वाचून सिद्धी मिळत नाही आणि कर्माचा त्याग केल्यानेही सिद्धी मिळत नाही. ब्रह्मदेवाने सृष्टी रचनेच्या वेळी प्रजेला सांगितले की तुम्ही आपापल्या कर्तव्य कर्माद्वारा एक दुसऱ्याची मदत करा, परस्परांना उन्नत बनवा. जर तुम्ही परमश्रेय प्राप्त करू शकाल. जो सृष्टीचक्राच्या मर्यादेप्रमाणे आपल्या कर्तव्याचे पालन करणार नाही त्यांचे ह्या जगात जगणे सुद्धा व्यर्थ आहे. मनुष्य रूपाने अवतरलेल्या भगवंताला जरी ह्या त्रैलोक्यात काही कर्तव्य नसले तरी तो लोकसंग्रहासाठी आपल्या कर्तव्याचे तत्परतेने पालन करतो. देव म्हणतात, जीवनात दोनच मित्र कमवा. एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल, आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जीवन कोणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणे बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. जीवन म्हणजे काय कधी स्वतःलाच फोन लावून बघा, लागणार नाही. तो व्यक्ती दाखवेल जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, पण स्वतःसाठी नाही. स्वतःसाठी मात्र आपण व्यस्त आहोत. जीवनात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची गरज कळत नाही. जीवनात प्रश्नांचीच यादी अशी की असावी की उत्तराचा प्रश्न पडावे, उत्तरांनाच प्रश्न पडावे, मनालाही समाजात नाही, मग रडत बसावे.
की हसत बसावे. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर करू नये. आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकाला वाटतं. पण आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहत असतो. पण लोकांचा केलेला विचार हा तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि जर तुम्ही एवढाच विचार केला तर लोक काय विचार करतील, त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरूच होणार नाही. म्हणून लोकांचा अजिबात विचार करू नका, कारण तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठा आजार आहे की लोक काय म्हणतील. हा यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही अशा गोष्टींचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखादा व्यक्ती आवडला असेल तर लोकांचा विचार करू नका, फक्त तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रश्न पडला आहे का की आता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकांच्याच आयुष्यात येतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. कधी कधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेव्हा आपल्याला खूप चांगले प्रेमळ लोक भेटतात, तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडंसं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्याच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक सहसा विचार करतात की कसे तरी त्याचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमी चढ उतार येत असतील. कोणत्याही व्यक्तीची सर्व स्वप्ने कधीच पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर जातात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात. हे प्रत्येकाच्या जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे सत्याचे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही कामे चुकत असतात तेव्हा लोक नशिबाला दोष देऊ लागतात. असे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे नसते. कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ येत असते. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.